नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सरकारनं तूर आणि हरभऱ्यावर लावलेल्या स्टॉक लिमिटची मुदत आता संपली आहे. सरकारनं एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी तीस सप्टेंबरपर्यंत तूर आणि हरभऱ्यावर स्टॉक लिमिट लावलं होतं. आता तीस सप्टेंबर संपलाय तरी सरकारनं या स्टॉक लिमिटची मुदत वाढवली नाही. पुढच्या महिन्यापासून देशातील काही बाजारांमध्ये लवकर लागवड झालेल्या तुरीची आवक सुरू होईल. आता नवा माल बाजारात दाखल होण्याच्या आधीच सरकारनं स्टॉक लिमिट काढलंय, त्यामुळं बाजारात व्यापारी, प्रक्रियादार आणि स्टॉकिस्ट यांना काम करण्यामध्ये अडचणी येणार नाहीत आणि याचाच आधार तूर बाजाराला नव्या हंगामात मिळू शकतो असा अंदाज आतापासूनच व्यक्त केला जातोय. आता आपण जर तूर बाजाराचा आढावा घेतला तर गेले सलग दोन वर्ष देशातील तुरीचं उत्पादन घटलं होतं, त्यामुळं टंचाई निर्माण झाली होती आणि दरात मोठी तेजी आली होती. त्यासाठी सरकारनं आयात खुली केली होती. आता आयातीवर भर देऊन देखील देशामध्ये टंचाई कायम होती. आपण जर तूर आयातीचा आढावा घेतला तर आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये तुरीची आयात ही सात लाख एकाहत्तर हजार टनांवर झाली होती. आता चालू आर्थिक वर्षात म्हणजे एप्रिल ते ऑगस्ट या दरम्यान तुरीची आयात साडेतीन लाख टनांपर्यंत झाली आहे. आता आयात एवढ्या प्रमाणात होऊन देखील देशातील तुरीचे भाव कमी झाले नाही, कारण आयात मालाचे भाव देखील वाढले होते. त्यामुळं सरकारनं एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी तुरीवरती स्टॉक लिमिट लावलं होतं आणि तुरीवर स्टॉक लिमिट लावताना स्टॉक लिमिटमध्ये हरभऱ्याचा देखील समावेश केला होता. गेल्या वर्षभर तुरीचे भाव तेजीत होते. बारा हजाराचा टप्पा देखील तुरीने यंदा गाठला होता. आपण जर एकूणच बाजाराचा आढावा घेतला तर असं लक्षात येतं की खरीपाच्या लागवडी जेव्हा सुरू झाल्या तेव्हा तुरीचे भाव तेजीत होते, पण दुसरीकडं आपल्या राज्याचं महत्त्वाचं पीक असलेल्या सोयाबीन आणि कापसाचे भाव मात्र मंदीत होते, पण तूर तेजीत होती. त्यामुळे साहजिकच तुरीची लागवड वाढली. महाराष्ट्रातच नाही तर कर्नाटकमध्ये देखील तुरीचं क्षेत्र वाढलं होतं, त्यामुळे एकूणच देशातील लागवड ही वाढलेली दिसते. आता चालू खरीप हंगामात म्हणजे दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामामध्ये देशातील तुरीखालचं क्षेत्र हे शेहेचाळीस लाख हेक्टरवर आहे. आपण जर गेल्या वर्षीचं पाहिलं म्हणजे दोन हजार तेवीसच्या खरीपातलं क्षेत्र हे एक्केचाळीस लाख हेक्टर होतं, म्हणजेच यंदा तुरीची लागवड ही सहा टक्क्यांनी वाढलेली आहे. त्यातच यंदा चांगल्या पाऊसमानाचा अंदाज होता, त्यामुळं लागवड वाढल्यानंतर बाजारावर लगेच तुरीच्या भावावरती परिणाम दिसून आला. सुरुवातीला जी काही तुरीच्या दरामध्ये वाढ होत होती ही वाढ थांबली, म्हणजेच तुरीतील तेजी थांबली होती. त्यानंतर जसजसं तुरीची वाढ होत गेली म्हणजेच पाऊसमान चांगलं राहिलं आणि लागवड वाढल्यामुळं उत्पादन वाढीचे अंदाज आल्यानंतर तुरीच्या दरातील तेजी थांबली होती. आता पुढच्या काळामध्ये म्हणजे पुढच्या महिन्यापासून नवीन माल बाजारात येण्याचा एक अंदाज आहे आणि काही बाजारांमध्ये असा माल दाखल देखील होत असतो, त्यामुळे सरकारनं स्टॉक लिमिटची मुदत वाढवली नाही असं सांगितलं जात आहे. त्याचं महत्त्वाचं कारण हे आहे की जेव्हा एखादा नवीन माल बाजारात दाखल होणार असतो त्याच्या किमान एक दोन महिने आधी त्या मालाचे भाव एकतर स्थिरावतात किंवा कमी व्हायला सुरुवात होत असते. आता जर समजा सरकारनं नवीन माल दाखल होण्याच्या काळामध्ये स्टॉक लिमिट कायम ठेवलं असतं तर बाजारामध्ये व्यापारी, प्रक्रियादार आणि स्टॉकिस्ट यांना काम करण्यामध्ये अडचणी आल्या असत्या आणि नव्या हंगामामध्ये त्या मालाचे भाव दबावात आले असते. आता सरकारलाही परवडणारं नव्हतं, कारण महाराष्ट्रामध्ये आता निवडणुका होणार आहेत.
त्यामुळं सरकारनं तुरीत महत्त्वाचं उत्पादक राज्य असलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी हा निर्णय घेतल्याची एक चर्चा आहे. आता बाजारात व्यापारी, प्रक्रियादार आणि स्टॉकिस्ट हे काम करू शकतात, त्यांना सरकारी धोरणांची अडचण येणार नाही. आता सध्या जर आपण तूर बाजाराचा आढावा घेतला तर तुरीचा भाव हा दहा हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. मग सरकारनं स्टाॅक लिमिट का काढलं? याचं कारण आपण सुरुवातीला पाहिलं, कारण नवीन माल जेव्हा बाजारामध्ये दाखल होत असतो तेव्हा त्याच्या किमान एक दीड महिना आधी त्या मालाचे भाव स्थिर होत असतात, याचा अंदाज सरकारला आहे. आता यंदा सरकारनं तुरीला हमीभाव जाहीर केला सात हजार पाचशे पन्नास रुपये, परंतु सध्याचा बाजार हा हमीभावापेक्षा जास्त आहे. आता सरकारनं बाजारावरचं जे काही आपली पकड आहे ती सैल यामुळेच केली की यंदा देशातील उत्पादन वाढण्याचा अंदाज आहे. त्याचे महत्त्वाचे दोन कारण आहे, एकतर लागवड वाढली, दुसरं म्हणजे पाऊसमान चांगला आहे. आता उत्पादन वाढीचा अंदाज असल्यामुळं सरकारनं स्टाॅक लिमिट मागं घेतलं किंवा स्टाॅक लिमिटची मुदत वाढवली नाही अशी चर्चा सध्या बाजारामध्ये सुरू आहे. आता तुम्हाला काय वाटतं, सरकारनं नेमकं कुठल्या कारणामुळं तूर आणि हरभऱ्यावरचे स्टाॅक लिमिटची मुदत वाढवली नाही किंवा स्टाॅक लिमिट काढलंय? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.